नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या नगरपालिका कार्यालयामध्ये एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. तर आज आपल्यासोबत आहेत निवडणूक निर्णय अधिकारी श्री विद्यासागर चव्हाण. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या ठिकाणी आज काय निर्देश देण्यात आले. सर नमस्कार, काय सांगाल आपण आज ही जी पत्रकार परिषद आयोजित केली होती त्याबाबत काय सांगाल?
उमरेड नगर परिषदचा 2025 सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाकडून आलेला आहे. त्याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून आम्ही जी व्यवस्था आजपर्यंत करण्यात आलेली आहे त्याबाबत पत्रकार परिषद इथे घेतलेली आहे. त्याचसोबत सर्व राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवार यांना सुद्धा आम्ही त्यांना माहिती देण्यासाठी आपण बोलवलं होतं. तर एकूण नगर परिषद उमरेडच्या 27 जागा प्लस 1 नगराध्यक्ष या एकूण 28 पदासाठी निवडणूक होत आहे. त्यासाठी एकूण 47,187 मतदार या ठिकाणी मतदान करणार आहेत. त्यासाठी आपण एकूण 51 मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहे. आपण नामनिर्देशन पत्राची जी सर्व प्रक्रिया आहे ती नगर परिषद इमारतीमधील या हॉलमध्येच पार पडणार आहोत आणि मतमोजणी जी आहे ती नूतन कॉलेजमधील जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी 3 तारखेला मतमोजणी होणार आहे.
निवडणुकीदरम्यान मतदारांसाठी काही संदेश आहे का? काही देऊ इच्छिता त्यांना संदेश?
या ठिकाणी जे आम्ही प्रारूप मतदार यादी मुख्याधिकारी यांनी प्रसिद्ध केली होती त्यावर मोठ्या प्रमाणावर आक्षेप आलेले होते. त्या आक्षेपाच्या अनुषंगाने सुनावणी घेऊन आम्ही सर्व आक्षेप डिसाईड करून अंतिम मतदार यादी जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. आता एकूण 51 बूथ राहणार आहेत आणि 51 बूथची 51 बूथ वाईज जी मतदार यादी आहे ती आम्ही उपलब्ध करून देऊ सर्व इच्छुक उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना. तर सर्व जास्तीत जास्त उमेदवारांनी आपलं कर्तव्य या ठिकाणी मतदानाचं बजावून जास्तीत जास्त मतदान करावं 2 तारखेला, हे या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो.
काही मतदारांची नावं दोन दोन ठिकाणी आहेत, रिपीट झालेली आहे, तर त्या दुबार मतदारांची जी नोंदणी आहे त्याच्याबद्दल काही?
आपल्या इथे एकूण 233 मतदारांची नावं दुबार आहेत, ज्यांच्या नावासमोर डबल स्टार त्या ठिकाणी प्रिंट होऊन आलेला आहे. तर अशा मतदारांपर्यंत नगर परिषदचे जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत ते पोचलेले आहेत आणि त्यांना कोणत्या बूथवर मतदान करायचं आहे त्याबाबत त्यांच्याकडून लेखी त्या ठिकाणी त्यांचं अंडरटेकिंग घेतलेलं आहे आणि जवळपास 90% हे हमीपत्र त्यांच्याकडून भरून घेण्याची जी कारवाई आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यामुळे दुबार मतदान जे मतदार आहेत त्यांचा कुठलाही अडचण आपल्याला येणार नाही.